तर आरक्षण हे काय गरिबी हटावचं कार्य. हंटर आयोगासमोर पहिल्यांदा प्रतिनिधित्वाची मागणी जी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली. आरक्षणाविषयी आता जे काही maharashtraत सुरू आहे हे अज्ञानातून बऱ्यापैकी हे येतात आणि टाटापेक्षा जास्त टॅक्स भरणारे महात्मा ज्योतिबा फुलेंना तिथं बाजूला करण्यात आलं, अपमानित करण्यात आलं. विषमता घालवून समता प्रस्थापित करण्यासाठी हा प्रश्न जो आहे तो महात्मा फुलेंनी सुरू केलेला आहे. त्यावेळी विरोध कोणी केला? मुसलमानांनी केला का? नाही केला. ख्रिश्चनांनी केला का? नाही केला. इंग्रजांनी केला का? नाही केला. ह्या देशातल्या विषमतावादी वाद वाढवणाऱ्या ब्राह्मणवादी लोकांनी त्यांना विरोध केला. सावित्रीमाईला दगड धोंडे मारणारे काय मुस्लिम होते का? इंग्रज होते का? तर नव्हते. ह्या देशातले ब्राह्मणवादी त्यांना विरोध करत होते. विषमतेवर आधारित मनुस्मृतीचं राज्य या देशात होतं. प्रतिनिधित्वाचं, शिक्षणाचं हे जे बरोबरीला आणण्याचं, समता प्रस्थापित करण्यासाठी महात्मा फुलेंनी हे आंदोलन सुरू केलं. कामगारांनी काय सांगितलं की तुम्ही शूद्र आहे आणि तुम्हाला हीच पूजा म्हणणार. म्हणजे आज देशभरात शाहू महाराजांना कुणबी राजा म्हणून संबोधलं जातं. पुढं आपण ते मी तुम्हाला त्या मराठा आणि कुणबी ते तो विषय आपण बोलणारच आहे.
बोलूया.
26 जुलै 1902ला काय केलं, मग त्या कोल्हापूर संस्थानात 50% आरक्षण लागू केलं.
Yes
देशाचे राष्ट्रपिता रामनाथ कोविंद हे दलित होते, त्यांना त्या मंदिरात येऊ दिलं नाही.
yes yes.
तुम्ही मीडियावर अख्ख्या जगाने बघितलेलं आहे. जातीवाद, विषमतावाद आपल्या देशातून गेलेला नाही. ते फक्त राजकारण, राजकारणातून सत्ता, सत्तेतून पैसा एवढंच चाललेलं आहे. बाकीच्या बहुजन समाजाला उल्लू बनवायचं, सत्ता घ्यायची आणि त्या सत्तेतून पैसा कमावण्याचा धंदा आज इथल्या राज्यकर्त्यांनी सुरू केला ठेवला.
मग
गरीब मराठ्यांना आरक्षण मागण्याची वेळ कुणी आणली? ज्या समाजाचा राजा असतो तो समाज ताजा. आणि मग ह्यो शिळा समाज बनवला कुणी? ही तर मुख्यमंत्री पारध्याचा झाला, घिसाड्याचा झाला, होलाराचा झाला, वाण्याचा झाला, शिंप्याचा झाला का? मुख्यमंत्र्यांपैकी 22 तर मुख्यमंत्री मराठा समाजाचे झालेत. हे ह्याला जबाबदार आहेत. शाहू महाराजांनी आरक्षणाचे जनक म्हटलं जात, ज्यांनी दिलं त्यांच्यावरती मागण्याची वेळ कशी काय आली? शाहू महाराजांच्या सांगण्यावरून भास्करराव जाधवांनी मराठा समाजाला बी आरक्षण मागितलं होतं. आणि अशा कठीण परिस्थितीत तो अहवाल बनवायचं काम बाबासाहेबांनी तिथं केलं. मराठा असेल, ओबीसी असेल, दलित, ह्या सगळ्यांना काय सांगायचे की लिथियम आयोगासमोर तुम्ही आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे ही साक्ष द्या. आपण बाबासाहेब सांगून गेल्यानंतर काँग्रेसवाले पाठीमागून यायचे आणि काँग्रेसवाले मग मराठ्यांना बोलवून काय सांगायचे, ओबीसींना काय सांगायचे, हे तुम्हाला खालच्या जातीचं बनवतो, ह्याचं ऐकू नका. मग आम्हाला शाळेत आत्तापर्यंत काय शिकवण्यात आलं? Simon go back.
Go back, go back.
Simon आला कशाला हे कोणी शिकवलं नाही. वरच्याला चाटायचं आणि खालच्याला काटायचं. मराठ्यांसहित सगळ्यांना मताचा अधिकार तर बाबासाहेबांनी दिला. पण बाबासाहेबांची एक डिग्री अशी आहे, BSc economics, 150 वर्ष झालं आपल्या देशातल्या कुणाला घेता येत नाही. परंतु ओबीसी मराठ्यांनी ऐकलं नाही, म्हणजे बाबासाहेबांना विरोध केला, त्या विरोध केला.
ऐकलं. Yes yes.
340व्या आर्टिकलनुसार आपण आयोगाची स्थापना करू शकतो आणि तो आयोग त्या जातींची यादी बनवू शकतो. बाबासाहेबांनी काय केलं, मंडल आयोग म्हणजे ओबीसीचा आयोग स्थापन करा म्हणून आग्रह धरला. काँग्रेस नेहरू मान्य करा म्हणून बाबासाहेबांनी 51ला आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मग चाणक्य नेहरूला ती कळालं की माझं प्रधानमंत्रीपद तर जाईलच जाईल, काँग्रेस बी संपलं आणि आंबेडकरांच्या हातात देश जाईल. 52च्या पहिल्या निवडणुकीत नेहरू आणि काँग्रेसने आश्वासन दिलं की आम्ही आयोग स्थापन करू. तो अहवाल कचऱ्याच्या पेटीत टाकण्याचं महापाप नेहरू आणि काँग्रेसने केलं. 57ला पुन्हा ओबीसीला फसवण्यात आलं. 67 57ची झाली, 62ची झाली, 68ची निवडणूक 67ची झाली. ह्याच्यात नुसतं काँग्रेसने झुलवत ठेवलं आणि फसवत. 1980ला मंडल आयोगाने त्यांचा अहवाल दिला. 3744 जातींची यादी मंडल आयोगाने देशभरातली संसदेत समोर दिली आणि महाराष्ट्रातल्या 360 ओबीसींच्या जातीचा त्यात समाविष्ट होता.